नमस्कार, माझं नाव आरती हळदणकर आणि ही माझी आई.
नमस्कार, मी अरुंधती झाटे.
तुमचं आमच्या चॅनलवर स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Malvani Food Fiesta. आज आपण बघतलोसा एक गोव्याची पारंपरिक बटाट्याची भाजी, जेका आम्ही आंबट बटाटो म्हणतो. मालवणाक, गोव्याक खंयसलोय सण असू, घरात काय कार्य असू, ही बटाट्याची भाजी होईच. तर चला मग बघूया आपण कसो बनवतात आंबट बटाटो. चला तर मग आंबट बटाटो बनवण्यासाठी लागणारा सामान आता आपण बघूया. हे असं चौकोनी कापलेले बटाटे, हे सोलून चांगले धुवून मग तासून घेतले आणि मग त्याचे मोठे मोठे तुकडे करून आपण पाण्यात भिजत घातले. आता आपण बघूया फोडणीसाठी लागणारा सामान. ही असं मोहरी, हिंग, मेथी दाणे, तेल, कढीपत्तो, उभे चिरलेल्यो मिरच्यो आणि बारीक चिरलेला आला, गूळ, लाल मिरची पावडर. ही चिंच आपण पाण्यात भिजत घातल्या, ह्याचो आपण कोळ करून घेतलो असा. त्यानंतर खोबरा, हळद, मीठ आणि वरून सजवण्यासाठी बारीक चिरलेली कोथिंबीर. गॅसवरती आपण एक कढई ठेवून घेतलो असा, ती जरा तापली की आता आपण फोडणी तयार करतलो. आपण पहिला घालतलो तेल. तेल जरा तापला की आपण त्याच्यात घालतलो असा मोहरी. गॅस जरा मोठोच ठेवायचो म्हणजे फोडणी लवकर गरम होता. मग मोहरी घातली की आता आपण घालतलो कढीपत्तो. बघा कसो मस्त आवाज येत असा फोडणी तडतडण्याचो. आता आपण घालतलो मेथी दाणे. अर्धा चमचो मेथी दाणे घालतोस आपण, जास्त घातला तर मग भाजी कडू होता. आता आपण घालतलो उभी चिरलेल्यो ओली मिरच्यो आणि बारीक चिरलेला आला. आता ह्या सगळ्या जरा बरा परतून घ्यायचा आणि मोहरी तडतडून द्यायचा. मग आपण घालतलो पाव चमचो हिंग.
मोहरी बरी तडतडली आणि मस्त खरपूस वास येवंक लागलो की मग आपण बटाटे घालतलो सा. आता आपण पाण्यात धुतलेले बटाटे घालतो सा. बटाटे बघा असे आपण चौकोनी फोडी करून घेतले सर, बारीक बटाटे चिरायचे नाही. आता आपण घालतलो असा अर्धो चमचो हळद, लाल तिखट ह्या आता तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता. तुमका जर तिखट आवडत असाल तर जास्त मिरची घाला आणि तुमका तिखट खात नसाल तर आमच्यासारखी तर थोडी कमी मिरची घातली तरी चालात. आता घाला चवीपुरता मीठ. आता जरा बरा परतून घ्या. आता आपण घालतलो असा थोडासा पाणी. आता आपण जरा गॅस बारीक करून घेतलो आणि त्याच्यावरती झाकण ठेवून बटाट्यांक जरा वाफ येऊन दितलो. चला आता आपण बघूया बटाटो शिजलो का. बटाटो थोडंसं शिजलो असं वाटलो की आता आपण त्याच्यात घालूया. हा बघा बटाटो शिजला. आता आपण जरा शिजत आयलो बटाटो की त्याच्यात घालतलो चिंचेचो कोळ आणि गूळ. ही भाजी आंबट गोड असता, त्यामुळे मुलांका पण खूप आवडता ही भाजी. आणि आमच्याकडे malvani किंवा गोव्याक म्हणा सगळ्या सणांक ही भाजी बनवतात. प्रत्येक घरात आंबट बटाटो ह्यो असताच. आता आपण परत थोडी वाफ येण्यासाठी त्याच्यावर झाकण ठेवून त्याका वाफ येऊन दितलो. बटाटे शिजतसर तोपर्यंत आपण खोबरा बारीक वाटून घेतलो असा, थोडासा पाणी घालून.
आता ह्या खोबरा आपण बारीक वाटून घेतलो सा. चला तर मग बघूया आता बटाट्यांक वाफ आयली का. वाह, काय सुंदर वाफ आयला आणि काय सुंदर रंग आयला. आता आपण घालूया त्याच्यात वाटलेला खोबरा. खोबरा घालून चांगला मिक्स करून घ्यायचा. हा बघा, असा व्यवस्थित बरा मिक्स करून घ्यायचा. आता आपण त्याच्यात खोबरा घातला असा. आता त्याका जरा उकळून ठेवायचा. भाजी बरी उकळून लागली की आपण त्याच्यावर झाकण ठेवतलो आणि थोडीशी वाफ काढतलो सा. मग झालो आपलो आंबट बटाटो. ही बघा, आता भाजी उकळून लागल्या. आता आपण त्याच्यावर झाकण ठेवतलो आणि त्याका एक वाफ येऊन दितलो. चला तर बघ आता बघूया आता भाजी उकळ आयली का. वाह, काय सुंदर उकळत आपली भाजी. आता आपण भाजी शिजल्या आणि मस्त उकळ आयल्या, तर आपण आता गॅस बंद करून भाजी काढून घेतलो. ही बघा तयार झाली ही भाजी. हेका आम्ही आंबट बटाटो म्हणतो. सारस्वत लोकात, गोव्याच्या मालवणच्या सगळ्या सारस्वत लोकांच्या घरी ही कुठल्याही सणात असताच. ही तुम्ही चपाती बरोबर, भाताबरोबर, भाकरी बरोबर, कशाबरोबरही खाल्ल्यात तर मस्त लागतं. आणि ही आंबट गोड असल्यामुळे मुलांका अगदी आवडतात. तर तुम्ही नक्की करून बघा ह्यो आंबट बटाटो. आमच्या चॅनलवर असेच छान छान व्हिडिओ बघत राहण्यासाठी आमच्या व्हिडिओक लाईक करा आणि आमच्या चॅनल का सबस्क्राईब करा.